राष्ट्रवादी कोणाची याबाबत आज चार वाजता सुनावणी, तर एकतीस जानेवारीपर्यंत निर्णय देण्याचा प्रयत्न, नार्वेकरांची माहिती. नार्वेकरांच्या निकालानंतर ठाकरे गटाकडून सुप्रीम कोर्टात याचिका, तर खऱ्या शिवसेनेचा व्हिप न मानणाऱ्या ठाकरे गटाच्या आमदारांना निलंबित करा, शिंदे गटाची हायकोर्टात धाव. नार्वेकरांच्या निकालाविरोधात उद्धव ठाकरे आज महा पत्रकार परिषद घेऊन कायदेशीर बाजू मांडणार, तर माझा व्हिडिओ दाखवण्यापेक्षा घटना दुरुस्ती दाखवा, नार्वेकर यांचं ठाकरे गटाला प्रत्युत्तर. आज राज्यातील भाजपच्या सर्व मंत्र्यांची दिल्लीत बैठक, पंतप्रधान नरेंद्र मोदी, शहा यांच्या उपस्थितीमध्ये मंथन होणार, लोकसभेच्या पार्श्वभूमीवर चर्चेची शक्यता. एकोणीस जानेवारीला मोदी आणि शरद पवार सोलापुरात, पंतप्रधानांची रे कॉलनीच्या कार्यक्रमाला उपस्थिती, तर शरद पवारांचे सांगोला आणि मंगळवेढ्यामध्ये विविध कार्यक्रम. वंचित रिपाई एकत्र आल्यास महाराष्ट्राचं राजकारण बदलेल, आमचा मुख्यमंत्री होईल, रामदास आठवले यांच्या विधानाची राजकीय वर्तुळात चर्चा.